प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर झालाय. महापुरुषांच्या अवमानाप्रकरणी प्रशांत कोरटकर विरोधात कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. या प्रकरणी सुनावणी करताना जिल्हा सत्र न्यायाधीश डी व्ही कश्यप यांनी कोरटकरला पन्नास हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केलाय. मात्र प्रशांत कोरटकरचा आजचा मुक्काम जेलमध्येच राहणार आहे.
प्रशांत कोरटकरला जामीन. पंधरा दिवसांच्या कोठडीनंतर प्रशांत कोरटकर सुटणार. अब्रू नुकसानीच्या प्रकरणातही प्रशांतला कोर्टात खेचणार. महापुरुषांबाबत अवमानकारक भाषा वापरण्याची मोठी किंमत प्रशांत कोरटकरला मोजावी लागली आहे. महापुरुषांच्या अवमान प्रकरणी कोल्हापूर सत्र न्यायालयानं प्रशांत कोरटकरला जामीन दिलाय. कोरटकरला पंचवीस मार्चला अटक झाली होती. तेव्हापासून त्याचा मुक्काम पोलीस कोठडी आणि न्यायालयीन कोठडीत होता. प्रशांत कोरटकर जी गरळ ओकला होता त्यामुळे जेलमध्ये त्याच्या जीवाला धोका होता. त्यामुळे पोलिसांनी त्याला कळंबा जेलमधील अंडा सेलमध्ये ठेवलं होतं. न्यायालयीन कोठडीत असताना त्यानं जामीन मिळवण्यासाठी खूपच धडपड केली. अखेर त्याला कोल्हापूर सत्र न्यायालयानं जामीन मंजूर केलाय. ज्या ज्यावेळी पोलीस चौकशीला बोलावतील त्या त्यावेळी प्रशांतला कोल्हापुरात यावं लागणार आहे.
जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये जामीन अर्ज दाखल केलेला होता. त्यामध्ये मेहरबान कोर्टानं आता आज ऑर्डर केलेली आहे कश्यप साहेबांनी, तर त्याच्यामध्ये काही टर्म्स आणि कंडिशन घालून तो आमचा अर्ज अलाउड केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर पन्नास हजारचा जो काय जात जामीन मुचकला आहे तो जामीन देण्यासाठी त्यांनी ऑर्डर केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे त्याच्यात दुसरी कंडिशन जी आहे की ज्या ज्या वेळा इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान ज्या ज्या वेळा जुना राजवाडा पोलीस स्टेशन प्रशांत कोरटकर यांना बोलवेल त्या त्यावेळा त्यांनी जुना राजवाडा पोलीस स्टेशनला हजर राहण्याबद्दलचा एक त्याच्यामध्ये कंडिशन मेन घातलेली आहे.
प्रशांतला मिळालेल्या जामिनावर फिर्यादी इंद्रजित सावंत नाराज होते. महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांना जास्तीत जास्त शिक्षेची तरतूद करण्यात यावी अशी मागणी इंद्रजित सावंत यांनी केली आहे.
पण त्या वक्तव्यामुळं अनेक हजारो लाखो लोकांची मनं दुखवलेली आहेत आणि तीन वर्षाचेच आपण जे ती शिक्षा आहे या गोष्टीसाठी. तर माझी सर आपल्या माध्यमातनं राज्यकर्त्यांना विनंती आहे की शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ साहेब आणि सर्व महामानव यांच्याबद्दल असं आक्षेपार्ह नीच वक्तव्य करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला ही जास्तीत जास्त शिक्षा दिली गेली पाहिजे.
प्रशांतला मोबाईल नंबर देणारा, प्रशांतला लपण्यासाठी मदत करणाऱ्यांचा शोध घेतला जावा अशी मागणी ही फिर्यादी पक्षानं केली आहे.
त्यानं ज्यावेळेला फोन केला त्यावेळेला त्याच्याबरोबर कोण होतं, माझा नंबर त्यांना कुणी दिला, तो एकटाच आहे का आणि त्याच्याबरोबर त्याच्या त्याला वाचवणारी काही यंत्रणा आहे का, याचा सुद्धा शोध शासनकर्त्यांनी आणि पोलीस दलांनी घ्यावा अशी माझी ही मागणी पहिल्यापासून आहे.
इंद्रजित सावंतांनी प्रशांत कोरटकरला अब्रू नुकसानीची नोटीस बजावली आहे. त्या नोटीसीवर उत्तर आल्यानंतर पुन्हा दुसरा खटला दाखल करण्याचा निर्धार सावंत यांनी केलाय.
त्या संदर्भात आमचे वकील माननीय ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी एक नोटीस दिलेली आहे प्रथम, आणि त्याबद्दल सुद्धा जे अत्यंत धादांत आणि खोटी माहिती माझ्या संदर्भात त्यांनी दिली आणि माझी बदनामी करायचा प्रयत्न केला, त्याबद्दल सुद्धा तो जो नोटीसीला सात दिवसाचा वेळ असतो तो झाल्यानंतर त्यांच्यावर ती कायदेशीर प्रक्रियेनुसार काय कारवाई करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नात आहोत.
फिर्यादी इंद्रजित सावंत या प्रकरणाचा संपूर्ण पाठपुरावा करण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत. त्यामुळे प्रशांत कोरटकरला जामीन मिळाला तर या प्रकरणातून त्याची सहजासहजी सुटका होणार नाही याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. प्रताप नाईक, zee चोवीस तास, कोल्हापूर.